Welcome back to NB English Academy. मी प्राध्यापक बालाजी सर. आज या व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे can be आणि could be मधील फरक. तर चला मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू can be आणि could be मधील फरक काय असणार आहे. हे पहा, can be आणि could be या दोन वाक्यामध्ये, दोन शब्दामध्ये खऱ्या अर्थाने कुठला अंतर आहे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. Can be आणि could be या दोघांचाही अर्थ आपण या ठिकाणी असू शकतो या अर्थाने वापरतो. हे पहा, या ठिकाणी दोन्हीचाही अर्थ आपण असू शकतो या अर्थाने आपण इथे वापरत आहोत. Can be आणि could be दोन्हीचा अर्थ वापरतो, मात्र नेमकं फरक काय आहे आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करू. हे पहा, वाक्यामधून समजून घेण्याचा प्रयत्न करू. He can be, हे पहा, he can be a teacher. या वाक्यांचा अर्थ असा होतो की तो शिक्षक असू शकतो. Yes, he can be a teacher, तो शिक्षक असू शकतो, म्हणजेच तो शिक्षक असण्याची दाट शक्यता आहे. Okay, he can be a teacher, तो शिक्षक असण्याची दाट शक्यता आहे. He can be a doctor, तो डॉक्टर असू शकतो, म्हणजे तो डॉक्टर असण्याची दाट शक्यता आहे. He can be an engineer, तो इंजिनियर असण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे तो इंजिनियर असू शकतो. म्हणजे ती पूर्ण फुल पॉसिबिलिटी दाखवण्याचं काम can be या शब्दाने करतोय. Okay, he can be a police, तो पोलीस असू शकतो. ओके, समजते ना? म्हणजेच आपण ते काय केलं, can बीच्या नंतर ऑब्जेक्ट घेतलेला आहे, ऑब्जेक्ट. ओके, म्हणजे कसं होणार आहे, कॅन हे मॉडेल ऑक्झिलरी आहे, त्याच्यानंतर इथे बी नावाचं आपण व्हर्ब वापरलेला आहे. बी म्हणजे असणे या अर्थाने आपण इथे बी चा वापर करतोय. Okay, he can be a teacher म्हणजेच इथे या वाक्यांचा अर्थ तो एक शिक्षक असू शकतो असं या वाक्यांचा अर्थ या ठिकाणी काढू शकतो. ओके, पहा, आता कॅन बीच्या ऐवजी आपण जर could be वापरलो, हे पहा, कॅन बीच्या ऐवजी जर आपण त्या ठिकाणी could be वापरलेलं असेल तर काय होणार आहे, he could be a teacher, तो शिक्षक असू शकतो असंच या वाक्याचा अर्थ निघू शकतो. परंतु अर्थ या दोन्हीमध्ये सारखा जरी असेल तर फरक काय असणार आहे, फरक हेच असेल, he can be a teacher, तो शिक्षक असू शकतो, आणि he could be a teacher, तो शिक्षक असू शकतो. म्हणजेच दोन्हीमधला फरक हा आहे की जेव्हा कॅन बीचा वापर झालाय तेव्हा स्ट्रॉंग पॉसिबिलिटी दाखवली जाते की तो शिक्षक असण्याची दाट शक्यता आहे, आणि जेव्हा could be वापरलेला आहे तेव्हा मात्र दाट शक्यता तिथे दाखवली जात नाहीये, म्हणजे पूर्णपणे पॉसिबिलिटी नाहीये, शक्यता नाहीये की तो शिक्षक असू शकतो की नाही याची खात्री पूर्ण नसते, तेव्हा या ठिकाणी आपण he could be a teacher असा या ठिकाणी वाक्यरचना करत असतो. म्हणजेच he could be a teacher, he could be a doctor अशा पद्धतीची वाक्यरचना आपण बोलू शकतो केव्हा, जेव्हा समोरचा व्यक्ती एखाद्या पदावरती रुजू आहे, म्हणजे तो त्या पदावरती आहे हे पूर्णपणे आपल्याला माहिती नसतं, अशा प्रसंगी आपण could बीचा वापर करतोय. ओके, समजतंय?
गुड गुड, समज असेल. एकदम सिंपल साध्या पद्धतीचा आपण या ठिकाणी शब्दरचनेचा वापर करत आहोत. निश्चितपणे समजून घेण्याचा प्रयत्न करावा. सगळ्यांनी वाक्याकडे लक्ष द्या. He can be a teacher. आता या वाक्यांचा प्रश्न तयार करत असताना काय करावं लागेल? कॅनला वाक्यांच्या सुरुवातीला घ्यायचं. अशा पद्धतीने can he be a teacher असं आपण या ठिकाणी बनवू शकतो. ओके, म्हणजे तो शिक्षक असू शकतो का? पुन्हा या वाक्यांचं नकारार्थी म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स तयार करतो. He can not be, म्हणजे कॅन आणि बीच्या मध्ये नॉट वापरावं लागतं. पहा, can not जेव्हा एकत्र वापरतात तेव्हा कॅन आणि नॉटला एकाच शब्दामध्ये लिहावं लागतं, जसं आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. He can not be a teacher म्हणजे तो शिक्षक असू शकत नाही, म्हणजे नसण्याची दाट शक्यता आहे. पुन्हा चौथा वाक्य, can he not be a teacher म्हणजे तो शिक्षक असू शकत नाही का, या अर्थाने आपण इथे वापरलेलं आहे. ओके, समजतंय? अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कॅनबीचे चार प्रकार बनवलेले आहेत. ज्या पद्धतीने कॅनबीचे चार प्रकार बनवलो त्याच पद्धतीने त्याच सारखं आपण कुडबीचे या ठिकाणी चार प्रकार बनवू शकतो. म्हणजेच इथे स्ट्रॉंग पॉसिबिलिटी दाखवतो जेव्हा आपण can be वापरतोय, आणि जेव्हा could be वापरतो तेव्हा पूर्णपणे खात्री नसतो. जसे he could be in the class, तो वर्गात असू शकतो, but we have no confidence, म्हणजे आपल्याला पूर्ण खात्री नाहीये, पूर्ण विश्वास नाहीये की तो इथे स्ट्रॉंग पॉसिबिलिटी दाखवत नाहीये की तो वर्गामध्ये असू शकतो. ओके, जेव्हा मी सांगितलं, जेव्हा मी कॅनबीचा वापर करतोय, he can be in the class, तर तो वर्गात असू शकतो, असण्याची दाट शक्यता इथे नाकारता येत नाहीये. म्हणून हे दोन प्रकार, दोनच आपण या ठिकाणी फरक आपण या ठिकाणी दोन शब्दातला फरक आपण या ठिकाणी समजवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर चला मित्रांनो, हे वाक्यरचना आपल्याला समजले असेल असं मला या ठिकाणी खात्री वाटते आणि निश्चितपणे तुम्हाला एक मी सेंटेन्स या ठिकाणी देणार आहे. सगळ्यांनी या सेंटेन्सचा मराठी अर्थ आणि अशाच प्रकारचे चार वाक्यरचना तुम्हाला सोडवून दाखवायचे आहेत. Nidu and Naitik can be singers. मी या ठिकाणी एक वाक्यरचना दिलेला आहे, Nidu and Naitik can be singers. या वाक्यांचा मराठी मिनिंग तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सोबत सोबत अशा पद्धतीचे चार प्रकार आपल्याला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कळवायचे आहेत. तर चला मित्रांनो, हे वाक्यरचना समजले असेल आणि निश्चितपणे सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचे नाही, कारण जर आपण सबस्क्राईब केला तर नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील, यात काही शंकाच नाही. तर चला मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओचा स्क्रीनशॉट घ्या आणि सविस्तर स्टडी करा. एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक आपण घेऊन येऊ, तोपर्यंत या ठिकाणी थांबू. Thank you.